माझे असे फार स्वप्न नाही नव्हतीच माझी म्हणजे मी समाधानी होतो जे काय मिळते त्याच्यामध्ये पण मी शूज घेतले मी... <laughs> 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 मी शूज घेतले okay. म्हणजे मी घेतो आहे मला शूजच जास्त अट्रॅक्शन आहे मला गॉगल घड्याळ ज्या गोष्टी मला कॉलेजच्या एजमध्ये आपण वाढत्या एजमध्ये ज्या मिळालेल्या नाही आहेत ना त्याची मी लिस्ट काढून ठेवलेली आहे आणि मग <laughs> मी ते घेतो बकेट लिस्ट बकेट लिस्ट हा मला रागातली लिस्ट आहे माझी मला मिळालेलं नाही ना आता मी घेतो म्हणजे असं पैसा वाया घालवत नाही मी आईने आम्हाला शिकवले तो जपून ठेवला पाहिजे आधी जपून ठेवतो मग त्यातले जे काय ओरेल आपल्यासाठी ते थोडेफार मी खर्च करतो त्याचवरून बालपण कसं गेलं आणि मिळालं नाही असं आता तुम्हाला की हे मला मिळाले नाही ते मिळाले नाही बालपण कसं होतं किती असंच होतं आमचं म्हणजे नॉर्मल मध्यमवर्गीय म्हणजे आम्ही असं करायचो की वेला कव्हर असायचं ना तर ते मार्क्स द्यायचे याचा कव्हर काढून याला लावायचो आणि त्याला सांगतो कोण ठेव त्यांना कळायचं सर हे काय सर ते काय झाला कवर जुना होता ना आम्ही याला फिरून याला लावलेला आहे म्हणून तर आम्ही इकडचा कवर तिकडं असं होतं आमचं म्हणजे आम्ही शाळेची फी सुद्धा वर्षभरानंतर द्यायचो शाळा पास झाला किड मग ते विचारायचो मग हो म्हणले पास आहे पास आहे पास आहे मग दोन तीन विषयात प्लस लाल पेनाने प्लस चार प्लस तीन असे मार्क पाडून पास झाले म्हणून प्रमोटे। प्रमोटेड प्रमोटेड असं त्याच्यामुळे मला माहिती होतं मा ही आपली परिस्थिती आहे ॲक्सेप्टेबल आहे आणि मीच नाही माझ्यामध्ये सगळेच आम्ही तसे होतो त्यामुळे मग म्हटलं हे कसं करतात थोडंसं मोठं झालो की आपण बदलू गोष्ट पण मग आता परिस्थिती सुधारली आहे चांगली होती आहे तर घरातून काही सल्ले मिळतात की हे करायचं हे करायचं नाही असं काही सल्ले म्हणजे माझ्या घरच्यामध्ये असं उडू नको <laughs> पटकन खाली पडशील घरच्यांनी दुनिया बघितलेली आहे कारण ते मुंबईत आले त्यांनी विश्व निर्माण केलं त्याच्यानंतर के आपल्याला काही गोष्टी बघायला मिळाल्या तर त्यांचा अनुभव आहे हा चुकणारा नाही ना आई नेहमीच मला ओरडत असते की हे असं नाही तसं नाही तर ती गोष्ट ती मला नेहमी सावध करत असते तर ती एक भीती आहे म्हणून मी सावध असतो आणि मला माहिती आहे माझं मी मी मायनस शून्यामधनं आले माझं जरी मानस शून्य झालं फिल्टर बाळात माझं घर आहे mm. आपली मित्र मंडळी आहे चोवीस तास पाणी आहे लाईट आपल्याला <laughs> <laughs> काय करायचं आपल्या घरचाच कमी आहे मी आत्ता आत्ता गाडी घेतली आता माझी आलट होती तर ते हायवेलाच पण पडायची चालू चालू मध्ये पण मी म्हटलं माझं माझ्या घरच्या तशा फार नाहीत मी फार असं हे नाहीये mm. पण मला फिरायला पण आवडतं पण मी विचार करतो की जेवढा आपण जे काय आपल्याला मिळेल आपल्या कामातून मिळते तेवढं जपून ठेवलं कधी पण बरं कारण वेळ दवाखाना सगळ्यात महत्वाचा तो कधी येतो सांगता येत नाही मग ते, ते सगळे उडवलेले पैसे नंतर लक्षात की अरे यार सेव्ह केल्यास से बरं झालं असत सो so थोडा अलर्ट आहे मी जास्त हे नाही पण ना आईचं ओरडणं बदललंय का काहीच ओरड म्हणजे स्किट मध्ये जसा मार खातोस तू स्किट मध्ये तसा आता घरी पण म्हणजे ते चालूच आहे का म्हणजे ओरडा शब्दांचा पण आहे का ते हो अरे बंद झाले नाही नाही अरे परवापर्यंत इकडे परवापर्यंतच आहे थोडस ग्राउंड लेवल अजूनही आहेस हे म्हणजे त्यातनं या सगळ्यातनं दिसून येतं पण ते ते कसं आहे की तुमच्या नावातनं ना पण ते दिस म्हणजे ते फिल्टर पाडायचं बच्चन असं तर हे पाडायचं आहे ना हे कोणाला म्हणजे फार माहीत पण नसेल म्हणजे ते पवई माहिती आहे लोकांना अरे फिल्टर पाडा लोकांना कळला आता मला कदाचित कोणी रिक्षावाला सोडायला तरी आला फिल्टर पाडायला व गौरव मोरेवाला फिल्टर पाडा का वगैरे असंही म्हणत असते माहित नाही म्हणजे पण ते विहार लेकचं पाणी तिथून खाली तिथं फिल्टर प्लांट असल्यामुळे हे फिल्टर पाडा आपल्या नावापुढे म्हणजे फिल्टर पाडाचं बच्चन हे हे कुठून आलं म्हणजे ते मी ठरवलं की नाही काय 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 लोकांना आपण जिथे राहतो तिथे लाज वाटते थोडस हळूहळू मोठे व्हायला लागले की मला असं वाटलं की मी जिथे राहतो ज्या भागात तो भाग नाव ठेवण्यासारखा नाही आहे एक तर आरे कॉलेजच्या मध्ये मी राहतो माझ्या बाजूला विहार लेख आहे मिठी नदीचा उगम आमच्याकडनं झालेला आहे तलाव माझ्या शेजारी आहे निसर्गाने भरलेलं अख्खं वातावरण माझ्याकडे लोकं राहतात त्या जमी मी तेच म्हटलं ना परत की ऊन वारा पाऊस त्या घरात आपण राहतो त्या जागेला मी का नाव ठेवू माझी आई बाबा सगळे इथे आले मुंबईत आले एल एन टी आपल्या घराजवळ आहे पवई गाडला नाही म्हटलं यार मग माझे असं काय इकडे नाव ठेवण्यासारखं चांगली वाटतं लोक सगळीकडेच आहेत नाही आपल्याला ह्याची लाज नाही वाटली पाहिजे आपण जिकडनं आलोय ते लोकांना कळलं पाहिजे आणि म्हणून मग कसा हे करून घेतला होता किंवा हास्य तू म्हणजे ऑन द स्पॉट काहीतरी बोलायचा आणि ते सगळं खूप स्पॉन्टेनियस असायचं की एखाद्या एखाद्या किस्से सांग की जे आमच्या इथं घडलं होतं आणि ते मी स्किट मध्ये आणलं मी घडलेलं फार गोष्टी अशा कमी केल्या आपण कारण मला नंतर संध्याकाळी पण पण बच्ची वगैरे जे शब्द आणली ते डान्स बीन्स आणला तर तो, तो आपल्याकडचाच आहे बच्ची वगैरे म्हणजे आता मुंबईच्या लँग्वेज मध्ये आपल्या जवळचा माणूस आपल्या जवळचा खास बंटाय म्हणजे खास आईबा म्हणजे खास असे चार पाच शब्द आहेत ते जवळच्या लोकांचे शब्द आहेत ते पोरं वापरतात अरे क्या बोलता बच्ची तू बहुत भारी काम करेल आजकाल टीव्ही पे पे गाव का नाव रोशन करेल आहे तर ते मला पण बरं वाटतं त्यांना चांगलं वाटतं की की आपल्या एरियातलं नाव मोठं होतंय आणि कोणी आपल्या याला नाव ठेवू नये जिथे राहतो त्याला कोणी नाव ठेवू नये असं म्हणून मी तो प्रयत्न केला मरतो का काय हे कुठून ते आपल्याकडे बोलतात का ना अरे बाबा घाबरल्यानंतर काय काय बापरे मरतो काय मी तर ते तिथे मी तिकडे गेलो त्याला थोडस ह्या झोन मध्ये आणलं मी हलक्या हलक्या बरं ओंकारच्या किती कॉन्टॅक्ट मध्ये आणि ओंकारने काही टिप्स दिलेत का तुला आणि तू काही टिप्स मागितलेस का की मी स्विच करतोय नाही मग ओंकार राजुने माझ्या कॉन्टॅक्ट मध्ये मित्रामध्ये आठवड्यात नाही एकदा वगैरे महिन्यात ना आम्ही त्याला फोन करत असतो पण तीप असं नाही पण आम्ही खूप चांगलं आमचं बॉन्डिंग आहे आम्ही एकत्र खूप चांगलं जास्त काम केलेलं आहे मग तो गेला मग मी एकटा पडलो मी म्हटलं अरे यार चांगला मित्र आहे आपला चांगला चांगला आणि चांग, उत्तम ॲक्टर पण आहे पण त्याच्या काहीतरी त्याच्यामध्ये तसं मी सोडलं पाच वर्षानंतर की मला सेम सेम वाटतं तसं काय असेल तसं पण मग मी तरी आजही कॉन्टॅक्टमध्ये तो सिनेमे करतो आहे चांगले चांगले नाटकात काम करतो आहे भेटतो आम्ही कधी कधी इव्हेंटला पण भेटलो होतो भेटलोच्या इव्हेंटला माझा मित्र भेटला मला तू एक एक स्वप्न साकार करतोय नुकतीच गाडी घेतलेली आहे फिल्टरपाड्याचा उल्लेख झालाय पवईला दोन महत्वाच्या बाजू आहेत एक फिल्टर पाडा दुसरीकडे पवई हिरा घराविषयीच काय स्वप्न आहे तुझ्या झालं घर माझं पण मला असं कळलं की तुला पवई हिरानंद मध्ये घर घ्यायचं असंही ते घेणार ना मी त्याच्याविषयी काही आता पवईच्या इथे घर आहे ना तलावा समोरच घर आहे म्हणजे गंमत बघा ना किती भारी आहे काही वर्षांपूर्वी मी त्यात माझ्या आजही त्या तलावासमोर मी सहज फिरायला असं गप्पा मारायला असं फे बसायला जायचो आम्ही शांतपणे तर त्याच्याच अगदी समोर म्हणजे जिथे आम्ही गणपतीचं आमच्या इकडे विसर्जनाचा मोठा स्पॉट आहे तो गणेश घाट म्हणतो त्याला आम्ही त्याच्याच समोर ते घर आलेलं आहे मला माहीतच नव्हतं की वीस पंचवीस वर्षापूर्वी आपल्या डी वीन नंतर काही लिहून ठेवलेलं आहे म्हणून सहज फिरायचे तिकडनं सकाळी जॉगिंगला जा संध्याकाळी फेरफटका मारायला जा काम असलं काय करणार फेरफटका मारायला जायचं पण आता तिथंच घर आहे त्यामुळे आता काय मी गा? सगळ्यांना सांगतो हे घर आहे तिथून अर्ध्याच आपलं घर कुठे <laughs> त्या भागात जात असत येईल ना आपल्या घरी त्या करेक्ट आता तू हास्य जत्रा सोडलायस का सोडला याच्या विषयी तू ऑलरेडी सगळीकडे बोलून झालायस की काय कारण होती त्यामागची पण परत हास्य जत्रे मधून कॉल आला की पुन्हा ये हास्य जत्रेमध्ये तर तू येशील का नाही आता कठीण आहे जरा कारण आता मी इकडे काम करतोय ना तर त्याच्यामुळे पण स्वतःच्या सिनेमाच प्रमोशन करायला तरी असेल का कुठे उद्या तुझा सिनेमा आला त्याचा प्रमोशन साठी जावं लागेल बा पण आता आपल्याकडे हाय ना चला आवय होद्या वा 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 त्या वाच त्या वाच म्हणजे माझा पावया होत्या तिकडे घेऊन जा